करायचा का? दोन्ही हात वरती करायचं
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
अजूनही काय कायांच्या हाताच्या मिठ्या पडलेल्या आहे. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की. कुस्तीला सुरुवात झाली आहे. लाल नांगेचा बलदंड ताकदीचा तुफान तब्येतीचा परमेश्वरी देणगी लाभलेला, देवानं सगळं भरभरून दिलेला, त्याचा पुरेपूर वापर केलेला महेंद्र गायकवाड आणि समोरचा प्रकाश बनकर, गंगा तालीम कोल्हापूर. एक आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करतोय. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो. अर्जुन पुरस्कार ह्यो 1960 सालापासून दिला जातो. पाच पांडवातला धनुर्धर अर्जुन याच्या नावानं जो पुरस्कार दिला जातो ते अर्जुन धनुर्धर. सकोल सहदेव भीम अर्जुन आणि युधिष्ठिर पाचवा भाऊ. युधिष्ठिर सगळ्यात मोठा. त्या पाच पांडवाच्या नावातलं एक नाव अर्जुन. पलूस तालुक्याजवळ आंधळी गावाला 1963 ला पुरस्कार मिळाला होता. यो हिंद केसरी गणपत आंधळकर आबांना त्यांची पुतण्या इथं आहे पुढा. आणि एक तुफानी पोरगा
लढण्याची ऐक बघा कसे.
कुस्ती क्षेत्रातला पोकलँडच आहे. पोकलँडच्या पुढचं मशीन नाही.
हो,
समोरनं लांब पकडली,
पापण्या मिटू नका.
समोरनं लांब पकडली, बाजूची पळायला लागली.
हो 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 हो,
त्यांना माहित आहे उद्यापासून चार घास निवांत बसून खायचा आहे. ही पोरं जर अंगावर पडली कुठं मोडलंय, कुठं जोडायचं आणि कुठं सगळ्या करायचे ते कळणार नाही.
पापण्या मिटू नका. उद्या सवडीला पापण्या मिटा.
हौशी गौशी, हौशी गौशी, होश मध्ये जोश घालवायचा नाही. अगदी पोटात स्प्रिंग आहे असं बसायचं. पैलवान अंगावर आला की लगेच उड्डाण ठोकायची ना. बेसावर बसू नका. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. दोन पोलादी मनगटाची पोरा.
पोलादी मनगटा मंत्राला भिडलेली आहे.
बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त संगम म्हणजे कुस्ती. ज्याच्याकडे स्थिर मनाचं शास्त्र आणि स्थिर मनाचं अस्त्र आहे, त्याच्याकडे जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटावर विजय मिळवण्यासाठी ब्रह्मास्त्र तयार असतं. अशी दोघंही पोरं, दोघांना एकमेकाची खासियत माहित आहे, दोघांना एकमेकाची मास्टरकी माहित आहे, कोण कशात निष्णात आहे आणि कोण कुठे कमकुवत आहे दोघांनाही माहित आहे. बलाचा आणि बुद्धीचा संगम म्हणजे कुस्ती. 5 मिनिटाची दिलीप तात्या येसुगडेने दोघांना वेळ दिलेली आहे.
ठीक आहे.
बघा, 5 मिनिटं, 5 मिनिटात काही बी होऊन जात. कुस्ती करा पैलवान, अतिशय चांगली कुस्ती आहे. अखंड महाराष्ट्रभर तुमचं नाव आहे म्हणून कुस्ती घेतलेली आहे. 5 मिनिटात काहीतरी करा.
5 मिनिट अत्यंत मोलाची दिलेली आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो चलता रहता है. वक्त का महत्व जानने वाला जीवन में सफलता प्राप्त कर सकता है. पहलवान जी,
मोबाईल नावाचं भूत प्रत्येकाच्या हातामध्ये आहे, घराघरामध्ये घुसलेला आहे. मोबाईल मधनं आता वरती तोंड काढायला वेळ नाही, त्यामुळे इतर ठिकाणचं करिअर संपुष्टात.
अहो, त्या मोबाईलनं मायाजाळ संपला.
मोबाईलनं पत्रव्यवहार संपला, मोबाईलनं रेडिओ संपवला, मोबाईलनं टॉकी संपवली, मोबाईलनं एका काय काय आक्रमण केलं बघा.
हो, चला पैलवान.
त्यामुळं आपल्या पोराच्या हातात लंगोटा द्यायचा का मोबाईल द्यायचा हे आता आपण ठरवा.
तात्या 4 मिनिटं संपलेली आहेत, 1 मिनिट बाकी राहिलेला आहे.
1 मिनिट चला.
चल चल चल. प्रकाश आणि महेंद्र मागं सरकून कुस्ती केली तर पाठीमागं रशी आहे, लागण्याची शक्यता आहे. आत या.
तुफानी कुस्ती लागलेली आहे.
उपस्थित खरंच सांगतो, या पश्चिम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व कुस्तीप्रेमी, तुमचा आम्ही तिघही निवेदक खरंच आभार मानतो. भूक नाही, ताण नाही, जागा काही तुम्ही सोडलेली नाही. खरंच तुमच्यामुळं या महाराष्ट्राची कुस्ती, संपलेली कुस्ती पुन्हा जिवंत राहिलेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये मध्यंतरी 2 वर्ष महाराष्ट्रात नव्हे, देशात कुस्ती नव्हती. कोरोना नाहीसा झाला आणि पुन्हा कुस्तीला दिवस चांगला आलं. खरं सांगतो, तुमच्यामुळं कुस्तीला दिवस चांगला आलं.
या भारतावर अनेक आक्रमण झाली.
इंग्रज सत्ता इतकी बलाढ्य सत्ता होती की जगाच्या पाठी सूर्य मावळत नव्हता इंग्रज सत्तेविरुद्ध. या इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला एका पैलवानाला, उमाजी नाईक त्याचे नाव. आद्य क्रांती उमाजी नाईक हे पैलवान होते. इतिहास वाचा. 1791चा जन्म आहे त्यांचा. 235वी जयंती चालू आहे.
आणि गुणावरती कुस्ती आलेली आहे.
पहिला गुण घेईल तो विजय.
हा
आणि
आणि हो
समोरून आकडी लावण्याचा प्रयत्न महेंद्र गायकवाडचा.
किती घावली गाव त्यांच्या खाली कोण घावले का बघा.
नाही नाही, कोण नाही,
नाही ना. हा, ज्याला ज्याला त्याला इन्शुरन्स असेल त्यानेच बसा.
आकडी आकडी ही खासियत
नाही नाही, इन्शुरन्सची गरज नाही.
जगतच्या कामाची.
कुस्ती आतच करा, मागे गेला तर आपल्याला इजा होण्याची शक्यता आहे.
उद्यापासून प्रत्येक जण तालमीत जाणार म्हणायला लागल्या.
कारण रशी जर घासली, रशी
समोरून आकडी लावण्याचा प्रयत्न होता महेंद्र गायकवाडचा.
कशा तब्येती आहेत बघा.
हो हो
आकडी ही खासियत जगतच्या कामाची. पोलंडच्या झिस्कोला 43 सेकंदात पटियाला चूत मारलं, समोर आकडी लावून आणि हात वरती गेला. हे जग में कोई भी लढे, या भूतलावर हात धरायची कुणाची हिंमत नव्हती. असा होता जगतच्या कामा.
बरोबर.
पॅसेंजर गाड्या सुद्धा बंद झाल्या.
आणि हप्ते भरण्याचा प्रयत्न महेंद्र गायकवाडचा.
हप्ते हप्ते
अरे वा वा, काय
टाळ्या टाळ्या टाळ्या
टाळ्या टाळ्या टाळ्या, दोघांच्या कुस्तीला जरा टाळ्या करा.
टाळ्या करा टाळ्या.
वा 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 वा,
आत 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 सर आत घ्या थोडा.
सगळी किती पळाली हो. पोलीस जरी आली असती तर उठली नसती कोणती.
प्रकाश बनकर म्हणूनच हप्त्यातनं वाचला.
हा पहिलवान बघितली तशी पळायला लागली, त्यांना माहित आहे.
ते जॅक्सन सारख्या एका इंग्रजाला पुढे.
आणि पटाला लागण्याचा प्रयत्न होता महेंद्र गायकवाडचा.
प्रकाशनं धोडकावून लावलेला आहे.
परत पट काढण्याचा महेंद्रचा.
6.25 फूट उंचीचा कसा पटाला लागतोय बघ.
Try try but don't cry.
शाबास.
If you fail to plan, we plan to fail. जर आपण आयुष्याचा प्लॅन करायचा. महेंद्र गायकवाड विजय.